मराठ्यांचा आज विजय जल्लोष आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत हे मराठी कुटुंब आहे. या आंदोलनामध्ये सहभागी झालेलं हे कुटुंब आहे. आपली रिक्षा घेऊन, आपला पूर्ण प्रपंच घेऊन हे आंदोलनात सहभागी झालेले आहेत. काय नाव आपलं दादा?
माझं नाव अमोल सावंत.
कुठून आलात आपण?
मी आता पनवेलमधून आलो.
कुठे गेला होतात आपण?
वाशीला गेलो होतो जरांगेंना समर्थन करण्यासाठी. आज या आमच्या पोरांच्या भवितव्यासाठी गेलो होतो. आणि आज इतक्या वर्ष जो आम्ही लढा करतोय, इतके वर्ष झाले, इतके आंदोलन झाली आणि त्याला आज कुठेतरी वाचा ज्या फोडलंय ज्या आमच्या मनोजदादा जरांगे पाटीलांनी, आणि त्यांचा आम्ही एवढं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो. या पोरांच्यासाठी, या त्यांच्या भवितव्यासाठी, यांच्यासाठी, यांच्या शिक्षणासाठी जे आमची ऐपत नाहीये, आज यांच्यामुळे, आज जरांगे पाटलांच्यामुळे ज्या गोष्टी होतील, आज आमची आज मुलं
म्हणजे भवितव्य तुमच्या मुलांचं उज्ज्वल होणार आहे आणि ते उज्ज्वल करण्यासाठी आज तुम्ही ह्या लढ्यामध्ये सहभागी झालेला आहेत.
उज्ज्वल होण्यासाठी.
ताई, काय नाव आपलं?
माझं नाव रुपाली सावंत आहे. मी मूळची आहे कोल्हापूरची, राहते पनवेलला. आज मला खूप अभिमान वाटतोय की मी आज मराठा आहे आणि माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी दादांनी जे काही केले त्यांच्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि आज आमचा मराठा, अख्खा मराठा आज आम्ही आनंदात आहोत. आज आमचा हा आनंद एक दिवाळीत साजरा होतोय आणि खूप आभारी आहे मी त्यांची. धन्यवाद.
आज जे यश मिळालेलं आहे त्या यशाला किंवा विजय उत्सवाला तुम्ही सर्वजण सहभागी होऊन आज जल्लोष साजरा करत आहात. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
20 जानेवारीला अंतरवाली सराटी येथून निघालेला मराठ्यांचा मोर्चा नवी मुंबई येथे थबकला, वाशी येथे, आणि शासनाने त्यांच्या मागण्या सर्व मान्य केल्या आणि मराठ्यांनी हा संघर्ष दिलेला, त्याच्या संघर्षाला यश आलं आणि आज जल्लोषात वातावरण आहे. नवी मुंबईवरून पुन्हा हा मराठा बांधव आपल्या गावाकडे निघालेला आहे. त्यांचे स्वागत करण्यासाठी इथे मराठा बांधव उपस्थित आहेत. काही मराठा बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. आजचा जो विजय जल्लोष आहे कशा पद्धतीने साजरा करत आहात आपण? नाव काय आपलं?
मी प्रकाश मारुती जाधव, सोलापूरवरून आम्ही सर्वजण आमचे सहकारी मित्र, सहकारी बांधव, सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आलो आहोत. आणि प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज व सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. संघर्ष योद्धा सरसेनापती आदरणीय मनोजी जरांगे पाटील साहेबांच्या या ठिकाणी अथक प्रयत्नाला, अनेक वर्षाच्या प्रयत्नाला आज यश आलं.
सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर राज्य सरकारचे पण आभार मानतो आणि सकल मराठा समाज, संपूर्ण राज्यातील आलेला हा समाज, या समाजाचे देखील मी आभार मानतो आणि सोलापूर शहर सकल मराठा समाजाच्या वतीने देखील मी सर्वांचे मी आभार मानतो.
हा शेतकरी बांधव आपल्या शेतीवर तुळशीपत्र ठेवून हा मुंबईकडे आलेला होता आणि यांचा जो संघर्ष होता अतिशय खडतर असा संघर्ष करत पायी पदयात्रा काढून हे आरक्षणाच्या मागणीसाठी सरकारी दरबारी आले होते आणि त्यांच्या मागणीला यश आलं. काय वाटतं दादा आपल्याला? नाव काय आपलं?
मारुती सावंत, सोलापूरवरून आलो. गेल्या अनेक वर्षापासून आरक्षणाची ही ठिणगी राज्यभर अगदी जोरात चालू होती आणि माझं स्वतःचं उदाहरण देतो. मी स्वतः MA पदवीधारक असून मला आरक्षण नसल्यामुळं अनेक संकटाला आतापर्यंत मला सामना करावा लागलेला आहे. म्हणून माझ्या आजपर्यंत मला हे झळ पुसली, माझ्या मुलांना पुसू नये म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून समाजाला जो न्याय मिळाला आहे, हे एकच इच्छा आहे, हा न्याय हे शेवटपर्यंत राहावा, हा आरक्षण टिकावा. गेल्या दोन वेळेस जे सरकारने आम्हाला गाजर दाखवलं आरक्षणाच्या नावाखाली आणि ते कोर्टामध्ये जुजबत ठेवलं आणि ते हे केलं. आता यावेळेस तर मी सरकारला इशारा देतो, एक मराठा बांधव म्हणून, इलेक्शनच्या पुढं हे जर तुम्ही गाजर दाखवायचा प्रयत्न केला आणि याला कोर्टात जर गुणवर्त सदावर्ते सारख्या माणसांनी जर चॅलेंज द्यायचा प्रयत्न केला तर त्याला हे मराठे या महाराष्ट्रात रस्त्यावर फिरू देणार नाही. एक सांगतो मी.
मराठ्यांच्या संघर्षाला कुठेतरी यश आलेलं आहे, परंतु हा संघर्ष पूर्णपणे थांबलेला नाहीये. पुढे हा संघर्ष जोपर्यंत पूर्णपणे आरक्षणाचा मुद्दा संपत नाही तोपर्यंत हा संघर्ष मराठ्यांचा चालूच राहील, अशा मराठ्यांच्या भावना आहेत. काय नाव आपलं, कुठून आलात आपण?
सोलापूर, राजेंद्र अंबादास पवार. <clears throat> मी आज इथं <clears throat> आलो आरक्षणासाठी आणि आमच्या समाजाला न्याय मिळावाच्या हक्कासाठी. जरांगे पाटलांना जे आतापर्यंत उपोषण आहे, आमचे लेकरं वनावना भडकत आहे, त्यांना नोकरी मिळत नाही, शेतीमध्ये आता काम करण्यासारखे दिवस राहिले नाहीत. म्हणून आमच्या माया बहिणी, ताई, अक्का, आई आमची आज रस्त्यावर हिंडती. कशासाठी हिंडते की आम्ही एवढं सगळं करत असताना आम्हाला आज न्याय मिळत नसतो. आज न्याय मिळाला, राज्य सरकारचा मी आभार मानतो. जरांगे पाटलासारखे अजून 10 जरांगे पाटील तयार हो हे घोषणा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज.
दादा, कुठून आला आपण? काय नाव आपलं?
माझं नाव अमोल कळम, मी सोलापूरमधून आलो आहे.
सोलापूरवरून एवढा दूरचा प्रवास करत आपण पायी चालत आलात मुंबईला आणि तुमची जी मागणी होती त्या मागणीला आज न्याय मिळालेला आहे. कसं वाटतं आपणाला? आज कशा पद्धतीने जल्लोष आहे आमचा, काय भावना आहेत आपल्या आज?
आज कित्येक वर्षापासून आमचा हा चालू असलेला संघर्ष आज आम्हाला न्याय मिळाला, याचा आम्हाला आज खूप आनंद आहे. आणि जे आमचे अनेक बांधवांनी या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यात, हा विजय जो आहे आम्ही प्रथम हा विजय आम्ही त्यांना समर्पित करत आहोत. आणि मनोजदादा जरांगे साहेबांनी त्यांच्या कुठल्याही प्रकृतीची चिंता न करता मराठा समाजासाठी जो अन्नत्याग केला त्याबद्दल मराठा समाज महाराष्ट्रामधला कधीच विसरणार नाही.
म्हणजे हे जे यश आहे ते कुठे सहजासहजी मिळालेलं नाही. अतिशय खडतर असा संघर्ष करावा लागलेला आहे मराठ्यांना आणि अनेक मराठी बांधवांनी याच्यासाठी आत्महत्या, आपले जीव गमावलेले आहेत. आज कुठेतरी या मराठी समाजाला त्यांची आठवण येताना राहत नाही. धन्यवाद सर्वांचं. मराठ्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी हा जो संघर्ष पुकारला होता, आज त्या संघर्षाला 27 जानेवारी रोजी यश प्राप्त झालेलं आहे. आणि आपल्या इथे काही भगिनी आहेत, नंतर काही बांधव आहेत, मराठा बांधव, हे आपल्या बांधवांच्या अन्नाची पाण्याची सोय करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. आज हा परतीचा प्रवास आहे मराठी बांधवांचा, आंदोलकांचा. तर इथे हे बांधव भाकरी पाणी घेऊन इथे उभे आहेत. काय नाव आपलं?
महादेव क्षीरसागर, सकल मराठा समाज कळंबोली. आज सकल मराठा समाज कळंबोली यांच्या वतीने सर्व मनोज जरांगे साहेब यांनी जे आरक्षण सर्वांना मिळवून दिलं त्यासाठी सर्वांचा आनंद उत्सव एवढा आहे, गगनाला काय बोलावं आणि काय हेच आम्हाला लक्षात येणं झालं आहे. आणि आज सकाळपासून आम्ही या आनंद उत्सवामध्ये जे आमचे बांधव बीड, जालना, औरंगाबाद या साईडून जे आलेले आहेत त्यांच्यासाठी सकाळपासून आम्ही नाश्त्याची सोय केली. आत्ताच आमच्या भगिनी कामोठ्यामधून आल्या, त्यांनी 500 लोकांच्या भाकरी बनवून आणलेत. त्या भाकरी आम्ही भाकरी ठेचा हेही आम्ही त्यांना देतोय की जाताना त्यांना कुठे जेवणाची अडचण होऊ नये किंवा काय होऊ नये, तर त्यासाठी आम्ही सर्वतो प्रयत्न करतोय. पाणी असो काही असो ते सर्वांपर्यंत पोचण्याची देण्याची त्यांना आम्ही व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे गावाकडून आलेला हा बांधव आहे, शहरातले बांधव त्यांना शिदोरी देण्याचं काम करत आहेत. तर या ताई आहेत आपल्यासोबत. काय नाव आपलं?
माझं नाव ज्योती संदीप लबडे. मी कामोठे सेक्टर 35मध्ये राहते.
माझ्या मिस्टरांचा मला थोडा वेळ आधीच फोन आला की आपल्या बांधवांना भाकरी कमी पडतात आहे, तर लगेच आम्ही त्याची तयारी केली आणि मी सध्या इथे 300 भाकरी घेऊन इथे आलेली आहे. आपल्या सगळ्या मराठी बांधवांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाखो शुभेच्छा. आणि जोपर्यंत प्रत्येक मराठा सुखरूप घरी पोहोचत नाही आम्ही त्यांना ही सेवा देत राहणार. धन्यवाद.
मराठ्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आज हा जल्लोष आपणाला पाहायला मिळतोय. अगदी एखादा सण म्हणजे आपला आनंदाचा सर्वात मोठा सण जर पाहिलं मराठ्यांचा तर तो दिवाळी सण. हा दिवाळी सण साजरा झाल्यासारखाच वाटतोय. कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला तर हा दिवाळीपेक्षाही मोठा सण साजरा झाल्यागत वाटत आहे. त्याबद्दल आम्ही सर्व माझं नाव किरण विठ्ठल नागरगोजे. हाच आजचा दिवस आम्हाला दिवाळीपेक्षाही मोठा वाटत आहे. आणि आम्ही सकाळपासून कळंबोलीतर्फे, कामोठ्यातर्फे चहा बोला, नाश्ता, वडापाव, समोसे, ढोकळे, भाकरी, चपात्या, पाणी सगळी जे आपले बांधव परतीचा प्रवास करत आहेत त्यांना वाटप करत आहोत की जे आमच्यासाठी लढले त्यांना कुठे काही कमी पडून देणार नाही, हे याची आम्ही पूर्णपणे 3 दिवस झालं ग्वाही घेतली होती. त्यात खारीचा वाटा आम्ही थोडाफार उचलत आहोत.
आणखी आपल्याकडे इथे बांधव आहेत. दादा, काय नाव आपलं?
गणेश लाड.
आज जो आनंद उत्सव साजरा होत आहे कसं वाटतंय आपल्याला?
खूप चांगलं वाटतंय. आमचे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषणसाठी जे बसले त्यांचं उपोषण आज तोडण्यात आलेलं आहे. जे मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे आजचा दिवस म्हणजे आम्हाला दिवाळीपेक्षाही मोठा आहे.
आज जे आंदोलनाला कुठेतरी स्वल्पविराम मिळालेला आहे, म्हणजे हा संघर्ष पुढेही चालू राहणार आहे आपला, जोपर्यंत पूर्णपणे आरक्षण मिळत नाही. कसं वाटतंय आपल्याला?
खूप छान वाटतं आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी संघर्षाला खूप मोठं यश मिळवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला सर्व मराठी बांधवांना खूप शुभेच्छा आहेत याच्या संदर्भात.
हा जो आनंद उत्सव आहे या आनंद उत्सवामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मराठी बांधव आपलं सहकार्य निभावताना दिसत आहेत. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. MAHASANGHARSH NEWSमध्ये मी गणेश जगताप. धन्यवाद.
एक मराठा.